नमस्कार. कालचा शपथविधी सोहळा पार पडला. महाराष्ट्रातील जनता आनंदी दिसली, देशातील जनता आनंदी दिसली, प्रधानमंत्रीसुद्धा आले होते. सर्व आनंदाचा सोहळा पार पडल्यामुळे सैनिक समाज पार्टी त्यावर प्रतिक्रिया देताना सावध प्रतिक्रिया देत आहे. सावध प्रतिक्रिया यासाठी देत आहे की सैनिक समाज पार्टी कोणत्याही विचारधारेची अंधभक्त नाही आणि त्यामुळे स्वतंत्र विचारधारा असल्याने ही स्क्रुटिनाइज करून, ऑडिट करून त्यावर प्रतिक्रिया सादर करणार आहे. कारण की आम्ही कोणत्याही विचारधारेच्या विरुद्ध नाहीत, परंतु विचारधारे आमची स्वतंत्र विचारधारा आहे, म्हणून आम्ही त्या सोहळ्याचा पार्शली आनंद घेतला. राहिलेला मुद्दा का पार्शली आनंद न घेण्याचा मुद्दा असा की जे कोणी निवडून आले असतील ते सर्व स्वच्छ नाही. जे कोणी निवडून पदावर गेले असतील त्यापैकी अनेक जण आमच्या आयडिओलॉजीला मान्य आहेत आणि त्यांची विचारधारा आम्हाला कबूल आहे, म्हणून आम्हीसुद्धा त्यांना पार्शली सपोर्ट दे देत आहोत. ब्लाइंड नव्हे, ब्लाइंड सपोर्ट देणार नाही, कारण आम्ही त्यांच्या प्रत्येक आम्ही ग्राउंड लेव्हलवर स्क्रुटिनाइज केले आहे, ग्राउंड लेव्हलवर त्यांची स्टडी केला आहे, ग्राउंड लेव्हलवर आम्ही त्यांचा आढावा घेतला आहे, त्यांच्या प्रत्येक उमेदवाराचा आढावा घेतला आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक विधानसभा निवडणुकीमध्ये आमचे उमेदवार होते म्हणून आमचा अभ्यास झालेला आहे. कोण कसा, कोण किती कॅपॅसिटीचा आहे हे आम्हाला माहीत आहे, कोण कोणत्या प्रवृत्तीचा आहे हे आम्हाला माहीत आहे, कोण समाजविरोधी प्रवृत्तीचा आहे, परंतु या लाटेमध्ये त्यांच्याबरोबर गेला म्हणून तो स्वतःला लोकप्रिय समजत आहे, ह्याचं आमची आम्हाला कल्पना आहे. म्हणून सैनिक समाज पार्टीने यामध्ये पार्शली आनंद घेतला आहे, पार्शली अमान्यता आहे. कारण मारकडवाडीची जिक्र आम्ही वारंवार केला आहे, कारण मारकडवाडीच्या प्रोसिजरप्रमाणे अनेक जण black sheeps black sheeps entered in this पॉवर सरकार. त्यामुळे ह्या सैनिक समाज पार्टीची जी विचारधारा आहे ती स्वतंत्र विचारधारा आहे आणि त्यामुळे आमचा त्यामध्ये पार्शली सपोर्ट राहणार आहे, पार्शली मान्यता आहे. परंतु झालेल्या काही ब्लॅक शिप्सला झालेल्या मतदानाच्या चोरीचा मात्र आम्ही जिक्र करत राहू, कारण जे ब्लॅक शिप्स आहेत मतांची चोरी करून गेले आहेत, मतां मतदारांना दबावात ठेवून गेले आहेत, मतदारावर त्यांच्या परिसरामध्ये अंडर प्रेशर ठेवून त्यांची यांच्याबरोबर गेले आहेत. यांच्या एवढे तुम्ही स्वच्छ नाही तरी पण तुम्हाला घेतल्या गेला आहे, कारण मेजॉरिटी रूल आहे आणि तुम्ही त्याच्यामध्ये सामील झाला याचा अर्थ स्वच्छ झाला नाही. वॉशिंग पावडर नाही, वॉशिंग पावडरने तुम्ही वरून वरून स्वच्छ झाला आहात, आतमधून स्वच्छ झालेले नाहीत. म्हणून सैनिक समाज पार्टी अशा या लोकांच्या ज्या ब्लॅक शिप्स आतमध्ये गेले आहेत, प्रवृत्ती भ्रष्टाचारी प्रवृत्ती आहे, वंशवादी प्रवृत्ती आहे, गुंडगिरी प्रवृत्ती आहे, तरी पण तुम्ही यांच्यात सामील झाला त्याबद्दल आमची नाराजी राहणारच आहे आणि सतत राहणार आहे. सैनिक समाज पार्टीची स्वतंत्र विचारधारा आहे आणि ही स्वतंत्र विचारधारा या देशामध्ये जनलोकतंत्र आणू शकते. आज ना उद्या आम्ही येणारच आहोत, येणारच आहोत. त्यामुळे ही स्वच्छता अभियान हे स्वातंत्र्याची दुसरी लढाई चालूच राहणार आहे, कारण त्याच्यासाठी आम्हाला माननीय अण्णा हजारेंचा आशीर्वाद लाभलेला आहे आणि त्या आशीर्वादाच्या जोरावर आमची ही स्वातंत्र्याची दुसरी लढाई चालू राहणार आहे. आणि त्यासाठी हा सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीचा आढावा या सरकारला, नवीन सरकारला पार्शली शुभेच्छा देत आहे. धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.